नमस्कार मित्रांनो, मी सुभाष दुसाने. आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार होण्यासाठी SD फाउंडेशनने माझे शहर माझी जबाबदारी हे जे अभियान छेडलेलं आहे, आता या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद वाढत आहे. ह्याच प्रतिसादात आज आपल्याला एक मोठे व्यक्तिमत्व जुळलेलं आहे, जे जळगाव शहराचे नामांकित स्त्रीरोग तज्ज्ञ, एक समाजसेवक आणि खूप मोठी निसर्गप्रेमी अशी व्यक्ती आहेत, डॉक्टर उदयसिंगजी पाटील. हे आपल्या दाम्पत्यासहित आपल्या या अभियानाला जुळले आहेत. हे दोन्ही दाम्पत्य खूप चांगले निसर्गप्रेमी आहेत. यांनी वेगवेगळ्या ठिकाणी निसर्गाची सेवा केलेली आहे. मी डॉक्टर उदयसिंग पाटील पूर्ण दाम्पत्याचे या अभियानात स्वागत करतो. सर, आपल्या दोघांचं मत या शहराला कळावे यासाठी आपण दोन शब्द बोलावेत ही विनंती मी आपल्याला करतो.
नमस्कार, मी योगिनी पाटील.
डॉक्टर उदयसिंग पाटील.
SD फाउंडेशनने जे अभियान चालवलं आहे, माझं शहर आणि माझी जबाबदारी, या सगळ्यांचं बघता आपण सुद्धा काहीतरी देणं लागतो या सगळ्या गोष्टींसाठी आणि शहराचा विकास आणि शुद्ध वातावरण याच्यासाठी आपणही देणे लागतो. त्याच्यासाठी सगळ्यांनीच या फाउंडेशनला हातभार लावायचा आहे आणि आपली जबाबदारी ओळखून प्रत्येकाने झाडं लावणे आणि झाडं जगवणे या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. त्याप्रमाणे आम्ही पण थोडासा वाटा उचलला आहे. तर घरासमोर हायवेची जागा होती, ती परमिशनने मिळवली आणि त्या ठिकाणी वृक्षारोपण केले. आम्ही जवळजवळ 30 ते 35 झाडं लावली आणि जगवण्यासाठी अगदी आटोकाट प्रयत्न चालू आहेत. आता ती 1 फुटापासून लावली होती तर आता 5 फुटापर्यंत झाली आहे. जगवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि निसर्गाला आणि आपल्या अभियानाला साथ देण्यासाठी आम्ही पण त्या गोष्टींना प्रोत्साहन देतोय. तर अशा प्रकारे नाही, सगळ्यांचीच जबाबदारी आहे आपलं शहर आणि आपली जबाबदारी ओळखून सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरासमोर जागा असते, त्या जागेमध्ये प्रत्येकाने झाडं जगवायची आहेत आणि लक्षात घ्यायचं आहे की हे झाड लावलंय तर ते जगवायला हवं, अशी माझी अगदी मनापासनं इच्छा आहे. सगळ्यांनी ते आत्मसात करावं.
तर ह्या अभियानामध्ये सगळ्यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यायला पाहिजे. महात्मा गांधींनी म्हटलेलं आहे की तुमचं गल्ली, तुमचं खेडं जर स्वच्छ ठेवलं तर सगळं जग स्वच्छ आहे. तर स्वतः आपण या अभियानामध्ये सामील व्हावं आणि आपलं शहर स्वच्छ करावं. SD फाउंडेशनने जे हा उपक्रम राबवला आहे हा अत्यंत स्तुत्य आहे. तो सगळ्यांनी जर कामाला सुरुवात केली तर आपलं शहर देखील स्वच्छ होईल.
प्रत्येकाला चांगला श्वास मिळण्यासाठी जर तुमची इच्छा असेल चांगला श्वास मिळावा, चांगली हवा मिळावी, तर पुढच्या पिढीचा विचार करून त्यांना पण त्यात इन्व्हॉल्व करून प्रत्येकाने ती जबाबदारी त्यांना पण जाणीव करून द्यावी त्या जबाबदारीची आणि प्रत्येकाला चांगला श्वास मिळेल याची दक्षता घ्यावी. SD फाउंडेशनच्या माझे शहर माझी जबाबदारी ही आम्ही स्वीकारली आहे.
माझे शहर माझी जबाबदारी ही मोहीम आम्ही स्वीकारलेली आहे.
आपले काय?
आपलं काय?